फिरवा, रांगोळी तयार. हे तुम्हाला असं तुळशीचं लग्न तयार. जसं आपण पेनाने डिझाईन काढतो अगदी तशा प्रकारे तुम्ही डिझाईन काढा. ही समईची डिझाईन.
युनिक एवढे साचे आहेत की मला ते कधीच कुठेच मिळतील.
नमस्कार मित्रांनो, मी नितीन आणि पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत आहे आपल्या मराठी युट्यूब चॅनलवर Konkani Indian एक प्रवास. मार्केटमध्ये एक नवीन रांगोळी आली आहे, 2 मिनिटात ती रांगोळी तयार केली जाते, तर त्याबद्दल हा व्हिडिओ असणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता पुन्हा एंड पर्यंत नक्कीच बघा.
नमस्कार, मी मानसी मकरंद बाचल. तुम्हाला 2 मिनिटात रांगोळी काढता येते, त्याचं मी तुम्हाला डेमो दाखवते. मला फक्त हे बघा, हे अशा प्रकारे ठेवा, हे फिरवा, हा तुमचा बेस तयार झाला. ह्याच्यावरती डिझाईन ठेवा, फिरवा, रांगोळी तयार. झटपट रांगोळी काढा. रांगोळी भरायला अतिशय सोपं आहे. ह्याच्यामध्ये असं रिंगसारखा भाग आहे, वरती ठेवून उघडा, 2 सर्कल आहेत, मध्ये एक कलर भरा, बाहेर दुसरा. एकामध्ये लाईट कलर भरा, डिझाईन लावा, दुसऱ्या कंटेनरमध्ये डार्क कलर भरा, प्लेन जाई लावा. म्हणजे आपल्याला पटापट बेस करून डिझाईन काढता येते. अगदी 2 सेकंदात रांगोळी तयार होते. असा हा सेट येणार. त्याच्यामध्ये 2 कंटेनर आहेत, एक दोन डिझाईन, एक डिझाईन एक्स्ट्रा दिलेली आहे, एक डिझाईन लावलेली आणि एक प्लेन जाळी याच्यामध्ये ऑलरेडी लावलेल्या आहेत. 300 रुपये किंमत आहे. ह्या तयार रंगीत रांगोळ्या आहेत.
यामध्ये मोठी साईज सुद्धा मिळते का ताई?
हो, मोठी साईजही अवेलेबल आहे, 8 इंची.
अवेलेबल आहे.
हां हो, ह्या रांगोळ्या आहेत.
अच्छा.
रांगोळ्यांचं खास वैशिष्ट्य असं आहे की हा प्रोसेस करून तयार केलेल्या रांगोळ्या आहेत, जेणेकरून हे कलर्स आपल्या हाताला लागत नाहीत.
अच्छा,
तुम्हाला बाहेर रांगोळ्या नक्की मिळतील, पण त्याची आणि ह्याची क्वालिटी खूप वेगळी आहे. जवळजवळ आज 25 ते 26 वर्ष मुंबईमध्ये ही रांगोळी इंट्रोड्यूस माझे मिस्टर मकरंद बासल यांनी केलेली आहे. आम्ही वनमाईला एका छोट्या टेबलवरती रांगोळी पेन आणि ह्या रांगोळीचा डेमो देत असताना कस्टमरने आम्हाला सांगितलं की तुम्ही ह्या रांगोळ्या पण ठेवा. तेव्हा आम्ही ह्या रांगोळ्या डायरेक्ट मागवून त्या आम्ही रिटेलमध्ये विकतो आहोत. तर ह्याची क्वालिटीबद्दल तुम्हाला पूर्ण म्हणजे खूपच छान रांगोळी आहे.
याची किंमत किती?
वापराल तर तुम्ही नक्कीच पुन्हा पुन्हा हीच रांगोळी मागवाल.
अच्छा, याची किंमत किती?
हे 100 रुपयाचं हे पॅकेट आहे.
पॅकेट. आणि एक प्रश्न आहे माझा ताई, बरेच जण विचारतात ही रांगोळी जेव्हा घरी घेऊन जातात त्यांना ती जमत नाही, तर बरेच कॉमेंट येतात की आम्हाला हे जमत नाही, प्रॅक्टिकली हे पॉसिबल होत नाही.
हा,
त्याच्या मागचं रिझन काय?
नाही म्हणजे
म्हणजे काही
सोपा पद्धत आहे की तुम्हाला हे बघा, उघडायला हे रिंग सारखा भाग वर ठेवा, हे उघडा, हे तुम्हाला 2 सर्कल आहेत, मध्ये एक कलर आणि बाहेर दुसरा, 2च कलर भरायचे आहेत आपल्याला.
अच्छा,
एकामध्ये प्लेन जाई लावा, डार्क कलर भरा म्हणजे आपला कलरचाही गोंधळ होणार नाही. दुसऱ्यामध्ये लाईट 2 कलर टाका आणि डिझाईन लावा आणि तुम्हाला फक्त हे ठेवायचे आणि फिरवायचं आहे बस.
इझी आहे.
हा, रांगोळी भरायलाही सोपं आहे, रांगोळी काढायलाही सोपं आहे. ठेवायचं अगदी लहान मुलापासून अगदी वयोवृद्ध व्यक्तींपर्यंत हे आरामात काढू शकता तुम्ही.
हा बेस काढायचा.
हा बेस केला, ठेवली डिझाईन, डिझाईन काढली.
वा, खूपच सुंदर आहे आणि फिनिशिंग
रांगोळी भरायलाही सोपं, डिझाईन चेंज करायचे, एक डिझाईन काढा, दुसरी इथे लावा, तुमचं रांगोळी डिझाईन पण तुम्ही पटकन चेंज करू शकता अशा प्रकारे.
अरे वा, छान.
अशा किती डिझाईन आहेत आपल्याकडे आणि त्यांच्या किमती काय?
आपल्याकडे खूप व्हरायटी आहे. तुम्ही तुमच्या चॉईसप्रमाणे एक्स्ट्रा डिझाईन पण घेऊ शकता. ह्या 50ला 4 आहेत. कोणत्याही 4 तुमच्या आवडीच्या डिझाईन तुम्ही घेऊ शकता.
ओके. म्हणजे अशा बऱ्याच डिझाईन येतात वेगवेगळ्या. आणि यामध्ये जे बॉक्समध्ये येतात त्यामध्ये किती डिझाईन येतील?
ह्याच्यामध्ये 2 डिझाईन येणार.
दोन डिझाईन
हो, एक एक्स्ट्रा डिझाईन आपण सेटमध्ये टाकलेली आहे.
टाकलेली आहे. वा, छान.
हे रांगोळी पट्टा आहे. खूप पटकन त्या फटाफट जात आहेत. हा रांगोळी पट्टा आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला फक्त असं स्प्रिंकलर आहे. रांगोळी टाकण्यासाठी अशी अगदी सोपं पडतं. जाळी आहे त्यामुळे रंग कमी लागतात. हे तुम्हाला असं तुळशीचं लग्न वगैरे आहे त्याच्यात तुम्ही हे वापरू शकता.
वा.
याच्यामध्ये डिझाईन्स पण येतात. डिझाईनसाठी तुम्हाला अजून कलरफुल करायचंय तर थोडंसं ट्रिक आहे. हे पॅटर्न मी घेतलंय. ह्याच्यावरती फक्त आता मी ना तेवढ्याच भागात कलर्स टाकणार.
अच्छा.
आणि पुन्हा ही जाळी, हे पॉइंट्स मॅच करून ना पुन्हा ही जाळी त्याच्यावरती ठेवून पांढरी रांगोळी टाकली की कलरफुल पट्टा तयार.
वाव,
हेच पॉइंट्स मॅच करत करत आपण लांब लचक पट्टा काढू शकतो.
अरे वा, सुंदर.
Thank you.
ही खूप छान ट्रिक सांगितली तुम्ही.
हो,
एक्सपेक्टेड नव्हता असा आउटपुट निघेल.
ह्याच्यात अजून डिझाईन्स आहेत तुम्ही म्हणजे खूप छान वाटतात.
हा. वा, आणि याची किंमत काय?
आणि कलर्स कसे नेमके तेवढ्याच भागात आपल्याला कलर पण फार लागत नाहीत.
हा, परफेक्ट.
हे आपल्याला ना 150 रुपये, कोणतेही 2 पीस घ्या तुम्ही, 150 रुपये किंमत आहे.
अच्छा, 150 रुपयाला दोन कोणतेही घ्या.
हा, आणि हे स्प्रिंकलर आहे, जे म्हणजे जाळी आहे रांगोळी टाकायला, हे 20 रुपये किंमत आहे ह्याची.
अच्छा, फक्त 20 रुपये.
20 रुपये. हो.
वा, छान.
हे युट्यूबवरती तुम्हाला ह्याचा डेमो बघायला मिळतोच. हे 90 रुपयाचं पॅकेट आहे.
अच्छा, हे काय आहे म्हणजे काय?
त्याच्यामध्ये कलर रांगोळी टाकून आउटलाईन वगैरे करायला बरेच जण वापरतात.
अच्छा, आउटलाईन करण्यासाठी.
हा हा, आणि हे पेनासारखं पण वापरता येते. ह्याचं पण डेमो देते मी.
हा, द्या.
हे बघा, हे तुम्हाला पेनासारखं वापरता येतं. हे जमिनीला टच करायचं, रांगोळी पूर्ण पुढे येईल एवढं उभं करा आणि मग जसं आपण पेनाने डिझाईन काढतो अगदी तशा प्रकारे तुम्ही डिझाईन काढा. याच्यामध्ये तुम्हाला वेगळं ड्रॉपर घ्यायची गरज नाही. छोटा बिंदू आहे, फुलं बनवायची आहेत, पाहिजे तेवढा मोठा बिंदू ह्याच्यामध्ये काढू शकता. अगदी पेनासारखं वापरता येतं. हे
छान, सुंदर. मग हे सहाचं पॅकेट येतं का एक पॅकेट आहे?
हे 6चं पॅकेट आहे. ह्याची साईज थोडी छोटी आहे.
अच्छा, ओके.
हे पण एक दाखवते.
हा.
हे पण सोपं आहे. हे तुम्हाला कसं ह्या डब्बीमुळे ना फक्त हे डिझाईन आहे. स्प्रिंकलरने फक्त पांढरी रांगोळी टाकली की समईची डिझाईन तयार.
वाव, सुंदर, अप्रतिम. जे चार जण विचारतील घरी आल्यानंतर ही कशी काढली.
हो हो, कारण पटकन एवढ्या हाताने काढणं हे कसं अगदी आखीव रेखीव यांनी काढता येते तुम्हाला.
सुंदर.
हे MDF बोर्डवरती ॲक्रेलिकने डिझाईन केलेलं आहे, गोल्डन आहे, अतिशय सुंदर लुक येणार. आपल्याला काय होतं की खाली बसून सगळ्यांना रांगोळी काढणं आता शक्य होत नाही, तर तुम्ही चेअरवर बसा, ह्याच्यामध्ये रंग भरा, पाहिजे तिथे तुम्हाला हे ठेवता येतं आणि पुन्हा पुन्हा हे तुम्हाला वापरता येतं.
बरोबर. अच्छा. ओके.
क्वालिटी ह्याची अशी आहे की कार्डबोर्डवर नाहीये, MDF board आहे आणि ॲक्रेलिकने गोल्डन डिझाईन आहे. खूपच म्हणजे 300 रुपये किंमत आहे ह्याची. आता आपण इथे एकदम डिस्काउंट रेटमध्ये देत आहोत, 250 पर्यंत मिळेल.
अरे वा, छान आहे. आणि यामध्ये पण वेगवेगळे पॅटर्न येतात की सेम पॅटर्न?
हो, वेगवेगळ्या डिझाईन्स आहेत ह्याच्यामध्ये. एक, ही दुसरी, ही तिसरी, अशा वेगवेगळ्या डिझाईन्स आहेत.
आणि प्राइस सेमच आहेत ना?
प्राइस सेम आहे, डिझाईन्स तुमच्या चॉईस प्रमाणे तुम्ही घेऊ शकता.
प्राइस. वा, सुंदर.
हे वरती पेपर आहे, हा काढला की असं ते गोल्डन पूर्ण लुक येणार त्याचा.
Okay okay, got it, got it. हे सुंदर आहे, म्हणजे आता खूप सोपं झालं रांगोळी बघायची आणि ठेवायचं बस, आणि यूज सुद्धा करू शकता.
हो, ठेवायचं. हा हो, ह्याच्यामध्ये कार्डबोर्ड आहे ना, हे बघा, हे
म्हणजे पूर्वी कसं होतं.
कार्डबोर्ड वाला आहे, पण ह्याचं जरा हे छान आहे, गेटअप खूप छान येणार.
बरोबर बरोबर. हे कार्डबोर्ड मध्ये पण येतं आणि MDF मध्ये पण येतं.
हो, MDF हे 150 आहे.
याची किंमत काय? 150.
हा, सेम आहे.
सेमच आहे तसंच आहे.
हो हो, फक्त क्वालिटीमध्ये फरक आहे बस.
म्हणजे आता रांगोळी पुसली जाते ती भीती नाही. हा, क्वालिटी मध्ये थोडासा फरक आहे, पण हे छान आहे.
छान आहे, म्हणजे मध्ये कलर आणि बाजूला ती गोल्डन बॉर्डर अतिशय सुंदर दिसणार.
हा, सुंदर वाटतं. ब्रश आहे काय?
हा, हे मल्टीपर्पज आहे, सॉफ्ट ब्रश आहेत. इलेक्ट्रॉनिक प्रोडक्ट स्वच्छ करायला आहे, रांगोळी तुम्हाला रांगोळी साफ करायची, रांगोळी स्वच्छ करायला वापरू शकता. ह्याचा मल्टी.
अच्छा, त्यासाठी वापरलं जातं.
हा, हे 20 रुपीज आहे. आता गणपतीमध्ये कसं मूर्तीवरचं हळद कुंकू वगैरे स्वच्छ करायला पण ह्याचा वापर होता, कारण अतिशय सॉफ्ट आहे हे.
20 रुपीज. हा, Correct correct.
हे हारूक आहे, त्याच्या मागे ना स्टिकर आहे, बटर पेपर काढलं की फ्रेमच्या दोन कॉर्नरला चिकटवा, ह्याच्यावर आपल्याला हार घालणं सोपं जातं.
हा. अच्छा.
कोणतेही, आणि हे कोणत्याही प्लेन सरफेसवर चिकटवा, काच, लाकूड, सनमायका, अल्युमिनियम, ग्रेनाइट, मार्बल कशावरही लावू शकता.
अच्छा,
आम्ही हे स्वतः बनवतो, ह्याचं स्टिकर आम्ही चांगल्या क्वालिटीचं वापरतो, स्टिकिंग पॉवर एकदम छान आहे.
तेच मी विचारणार होतो की त्यामध्ये किती.
हो, मार्केटमध्ये तुम्हाला मिळतं तशी स्टिकर नाहीये, हे स्टिकर एकदम चांगलं आहे.
हा, बरोबर, म्हणजे छोटा पॅकेट बडा धमाका आहे.
हा, हो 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 हो.
वा, छान.
हे पण अतिशय जुना प्रोडक्ट आहे. ब्रशच्या मध्ये कंगवा ठेवा, मागे पुढे रोल करा, एकदम क्लीन होणार कंगवा. साबणाच्या पाण्याने धुवायची गरज नाही. क्वालिटी अशी आहे की हे ब्रिसल्स तुम्ही कितीही वापरलेत तरी नरम पडणार नाहीत, असेच राहणार.
सुंदर.
असं युनिक एवढे साचे आहेत की मला ते कधीच कुठेच मिळतील असं एक्सपेक्ट नाही केलं.
नमस्कार, मी मानसी बासल. रांगोळी पेन पासून आम्ही वनमाळीमध्ये छोटासा टेबल घेऊन तिथे आम्ही ही सुरुवात केलेली. रांगोळी पेन आहे, नंतर त्याच्यानंतर पटिका आलं, रांगोळी संस्कार भारतीची पुस्तक आली. व्यापारी पेठेत आमचा स्टॉल आम्ही लावत होतो, 65 दिवस करत होतो. त्याच्यानंतर थोडंसं होलसेलिंग वाढलं, थोडे एक्झिबिशन्स कमी केले. रांगोळी आम्ही स्वतः इथून गुजरातवरून आम्ही स्वतः ही रांगोळी मागवून ते रिटेलमध्ये आम्ही विकत होतो हे.
अच्छा, यामध्ये पण क्वालिटी येते.
क्वालिटी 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 एकदम चांगली आहे. म्हणजे नुसतं मिक्सरमध्ये पांढरी रांगोळी मिक्स केलेली, कलर मिक्स केलेली नाहीये, तर हे प्रोसेस करून केलेले आहे. म्हणजे प्रॉपर डाय रांगोळी आहे. डाय केलेली रांगोळी आहे. रांगोळीच्या अगदी सुरुवाती म्हणजे हे स्टॅम्पिंग पण, स्टॅम्पिंग वगैरे, म्हणजे हे स्टॉ म्हणजे खूप वर्ष झाले. साधारण मला वाटतं 2001 पासून आम्ही ह्या व्यवसायात आहोत, रांगोळीच्या व्यवसायात.
तुम्हाला 23 वर्ष झाले असतील, 23-24 वर्ष.
हे आमचं स्वतःचं मॅन्युफॅक्चरिंग आहे. स्प्रिंकलर स्टॅम्पिंग आमचं स्वतःचं मॅन्युफॅक्चरिंग आहे, हे स्वतः आम्ही बनवतो.
अरे वा, छान. ते मार्केटमध्ये जे मिळतंय ते तुमच्याकडनंच जात आहे.
हो.
हे महत्वाचं आहे या ताईंचं.
हो.
ताई, तुमचा नंबर सांगा. तुम्ही ऑनलाईन सुद्धा पाठवता ना?
हो.
हा, तुमचा नंबर.
माझा नंबर आहे 9324982031. Thank you.
Thank you. मित्रांनो, होप सो जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू आपण अशाच एका प्रवासामध्ये. तोपर्यंत आपली काळजी घ्या. Be Indian and proud to be an Indian. Bye.